जालना जिल्हा इथे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसीच्या संघटना धनगर समाजाच्या वतीने आपण एकत्र आलो आहोत. याचं कारण एकच आहे की गेली कित्येक वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्या संविधानाला स्मरून सांगते, मनोज जरांगे पाटील, जातीवादी मनोज जरांगे पाटील, तुमचा मनुवादी वृत्तीचा पर्दाफाश झालेला आहे. तुमचे सहकारी नवनाथ दोड यांनी आमच्या भावावर, धनगर समाजाच्या ढाण्या वाघावर हल्ला केलाय, त्याला तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. आदरणीय देवेंद्रजी गृह खातं आणि पंकजाताई पालकमंत्री आहेत. मला सांगायचंय की किती वर्ष तुम्ही धनगरांवर, ओबीसींवर, दलितांवर अन्याय करताना बग्याची भूमिका घेणार आहात? जर डीएनए तुमचा, ओबीसी तुमचा डीएनए आहे, तर या डीएनए वर अन्याय करू नका, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडेल. आज 5 मिनिट उन्हामध्ये आम्ही चाललो तर आपल्याला किती त्रास होतो या उन्हाचा, पण आमच्या भावाला कैलास बोराडेला कोळशाचा ढीग करून गरम सळईनं पूर्ण अंगावर चटके दिले, खोलवर जखमा केल्या आणि आज तो आमचा वाघ मृत्यूशी लढत आहे, आयसीयू मध्ये आहे संभाजीनगरला. तरी सुद्धा इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना कैलास बोराडेला मारहाण करतानाचा व्हिडिओ पाहताना रडू आला नाही, मीडियाला सुद्धा रडू आलं नाही. हे महाराष्ट्रातलं जातीय चित्र आहे. संतोष भैयाला जेवढं मारतानाचा दुःख व्हिडिओ मी पाहू शकले नाही, या महाराष्ट्रातलं कुणीही पाहू शकत नाही. पण इथले जातीयवादी आमदार, खासदार, मंत्री, विरोधी पक्षनेते शरदचंद्रजी पवार आले का कैलास भैया बोराडेंच्या घरी? आले का? धनगरांनो जागे व्हा, दलितांनो जागे व्हा. जेव्हा जेव्हा तुमच्यावर वेळ येते, प्रस्थापित जेव्हा जेव्हा तुमच्यावर अन्याय करतात, तेव्हा तुमच्यासाठी कोण धावून येतं? तुमच्यासाठी कोण धावून येतं? तर ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश आंबेडकर आणि दुसरा ओबीसीचा ढाण्या वाघ नामदार छगन भुजबळ, याच्याशिवाय कोण आहे का आपल्याला? म्हणून या दलित समाजाला आणि ओबीसींना मला जागा करायचंय. अरे किती वर्ष अन्याय सोसणार? कधीतरी स्वतःच्या हक्कासाठी लढा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी ज्योतिर्लिंग बांधलं. या भारतामध्ये आज महादेवाची मंदिरं, हिंदू धर्म जो जिवंत आहे तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांमुळे आहे. तर याचा विसर पडलाय का इतक्या धनदांडग्यांना, इथल्या प्रस्थापितांना, त्यांच्याच वारसदारांना तुम्ही शिवमंदिरामध्ये का गेलं म्हणून तुम्ही मारहाण करता, इतक्या क्रूरपणे जीव घेण्याचा प्रयत्न करता, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ही मनुवादी वृत्ती आहे. परत एकदा तुम्हाला नवदलित बनून तुम्हावर अन्याय करण्याचं हे षडयंत्र इथल्या प्रस्थापितांचं आहे. यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा. आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहेच. मी तुळजापूर विधानसभा लढवली तरी सुद्धा तिथं सुद्धा माझी हीच भूमिका होती. माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दलितांवर, ओबीसींवर खूप अन्याय झाले हो. किती त्या अन्यायाचं काय गणित पाडा वाचायचं का? गोपीचंद पडळकरांनी बघितलं तुम्ही, 5 मर्डर लोकांचे सांगितलं आमचे दीपक भाऊ बोराडेंनी कल्पना दिल्यानंतर. किती ठिकाणी अन्याय सहन करणार आहात तुम्ही? कधीतरी पेटून उठणार आहात की नाही? आज संख्या तुम्ही इतक्या उन्हामध्ये सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं म्हणून आपण इतकं सगळेजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलात. पण मला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची आहे, साहेब हा जो फरार नवनाथ दौड आहे त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशीची शिक्षा द्या. इथल्या जिल्हाधिकारी साहेबांना, SP साहेबांना आमचं निवेदन असणार आहे की इथलं जातीय समीकरण बिघडू नये याची जबाबदारी इथल्या प्रशासनाची आहे. त्याच्यामुळे आजच्या आज 24 तासाच्या आत आरोपी अटक झाले पाहिजे. हा अल्टिमेटम मी सरकारला देते. जर अटक नाही झालं तर ठिकठिकाणी दलित धनगर समाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आंदोलन करेल. या आंदोलनाचं नेतृत्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि छगन भुजबळ साहेब करतील. तसेच इथं असलेले आमचे दीपक भाऊ बोराडे आहेत, आमचे डेव्हिड आहेत, भरपूर असे लोक आहेत. अरे हा निळा कलर जो आहे, जो निळा घालतो ना आपण, तो निळा कलर तुम्हाला काय सांगतो? अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं. जो अन्यायाच्या विरुद्ध लढत नाही तो माणुसकीला, इथल्या व्यवस्थेला घाबरतो की काय, असा मेसेज इथल्या प्रस्थापितांमध्ये जातो. म्हणून मला तुम्हाला वारंवार हे सांगायचंय, घाबरू नका. आपल्या पाठीशी संविधान आहे, आपल्या बापांनी संविधान लिहिलंय, कुणालाही घाबरायची गरज नाही. ऐऱ्या गैऱ्याला मी घाबरत नाही. पवार असतील, शरद पवार, अजित पवार असतील, आणखी कोण असेल, पण या जरांगे पाटलाच्या बगल बच्चांना मला सांगायचंय, इथून पुढे धनगरांच्या नादीला लागाल तर खबरदार, तुम्हाला धनगरांचं, दलित समाजाचा रोष पत्करल्याशिवाय राहणार नाही. मीडिया समोर काय बोलता, चौंडीला जाऊन काय म्हणता, धनगर समाज आमचा छोटा भाऊ आहे. मग धनगरांना इतका क्रूरपणे मारता, इतका क्रूरपणे मारता. धनगरांच्या आत्ताच्या मोर्चात जरांगे पाटील आले का?
सुरेश धस साहेब किती मोठ्या मोठ्याने बोलता हो, अन्याय सहन करणार नाही, मराठवाड्यामध्ये असं होऊ देणार नाही, तसं होऊ देणार नाही. मग धनगरांच्या लेकरावर अन्याय झाल्यावर तुम्हाला काय म्हणायचंय? धनगरांच्या लेकरांसाठी आज मोर्चामध्ये आले का सुरेश धस? आले का? आले का? अंजली ताई आले का मोर्चामध्ये? आले का? दमानिया ताई आले का मोर्चामध्ये? सुरेश धसांचं तुम्ही डबल ढोलकी रूप बघितले, पण त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये जातीवादी विष पेरले ना, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आम्ही मावळे, तरी पण मी ह्यांना सांगू इच्छिते, हे जातीवादाचं विष जे पेरले जरांगे पाटील, ते तुमच्याकडेच वळून येणार आहे मोर्चा, हे लक्षात घ्या. आणि इथून पुढे आपण हा अन्याय सहन करायचा नाही, जशास तसं उत्तर द्यायला शिका, एवढाच बोलते. परत एकदा मी उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करते की लवकरात लवकर आमच्या कैलास बोराडेला न्याय द्या. आणि लातूरचं प्रकरण बघा भावांनो, ते मी विसरलेच. आमचा माऊली सोट, दिवंगत माऊली सोट, ऑनर किलिंगची केस आहे. ऑनर किलिंग म्हणजे काय भावांनो? 18 वर्षाचं पोरग प्रेम प्रकरणामध्ये ती मुलगीच त्याच्या मागे लागलेली होती. तशा ठिकाणी घरात बोलून त्या मुलाला मारून टाकलं आणि तो मुलगा मृत्यूशी झुंज देत 2 महिन्यामध्ये त्याचा डेथ झाली. त्याच्याकडे बघायला सुद्धा आम्ही स्वतः प्रकाश आंबेडकर आले, भुजबळ साहेबांनी हाऊसमध्ये मांडलं, पण कुठलाही तिथं नेता, प्रस्थापित मराठ्यांचा नेता गेला नाही. मित्रांनो, मी डायरेक्ट बोलते कारण माझ्या समाजाचं जळतं, माझा आपला भाऊ गेलाय, आपल्या अंगाचं तिळपापड होते, आपल्याला त्रास होते, बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. कारण तुम्ही मतदान करताना आम्हाला नाही करत, जातीला नाही करत, तुम्ही प्रस्थापितांनाच मतदान करता, म्हणून तुम्हाला खरा आरसा दाखवणं गरजेचं आहे. म्हणून सांगते, माऊली सोटवर अन्याय झाला विधान भवनामध्ये, आता हाऊसमध्ये आवाज उठवला जातो, पण गेली 7-8 महिने झालं माऊली कधीपासून मृत्यूचा झुंज देत होता तेव्हा कोणीही माऊली सोटकडे गेलं नाही. प्रकाश आंबेडकर माऊली सोटकडे गेले, बाळासाहेब आंबेडकर गेले, तरी सुद्धा या मीडियाने दखल घेतली नाही, मुख्यमंत्र्यांनी नाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नाही, सुप्रिया सुळेंनी दखल घेतली नाही, सुरेश धसांनी नाही घेतली. जरांगे तर लांबचे हो, जसं दुसऱ्याला चिल्लर म्हणता येतं ना जरांगे, तुम्ही सुद्धा आमच्यासाठी चिल्लरच आहे, कारण तुम्ही बहुजनांना गिनत नाही तर आम्ही सुद्धा तुम्हाला गिनत नाही. माऊली सोटला न्याय दिला नाही, ते आरोपी सुद्धा प्रस्थापित अभिमन्यू पवार सरकारमधल्या आमदाराचे कार्यकर्ते आहेत, त्यांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न झाला पण तुमची धनगराची वाघीण त्यांना उत्तर द्यायला लातूर जिल्ह्यामध्ये सक्षम आहे. आणि माऊलीला न्याय मिळेपर्यंत, कैलास बोऱ्हाडेला न्याय मिळेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही मला बोलवा, मी तुमच्या सोबत कायम आहे. मी डॉक्टर जरी असले तरी मी जे आहे, माझं जे अस्तित्व आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आहे. त्यामुळे संविधानाची शपथ घेऊन सांगते, मी कायम माझ्या समाजासाठी लढत राहणार. जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.